श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, आनंदाने जगायचे असेल तर दोन गोष्टी विसरा. तुम्ही इतरांसाठी काय चांगलं केलं आणि इतरांनी तुमचं जे वाईट केलं. कुणाच्या वाईट विचाराने तुमचं वाईट होणार नाही, कारण तुमचा करता आणि करविता तुमच्या पाठीशी उभा आहे. सोडून द्यायला शिका. हा असाच वागला, तो असाच वागला, हा असं बोलला, त्यानं विश्वासघात केला, त्याने धोका दिला. अरे किती त्रास करून घ्यायचा? कोण कसं वागला या विचारात स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा. त्यांच्या चुका तिथे सोडून द्या आणि आयुष्याच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करा. बुद्धीचा वापर जास्त करणाऱ्या लोकांपेक्षा मनाचा वापर करणारी लोक जास्त चांगली असतात, कारण बुद्धीचा वापर करणारे लोक आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारे लोक सर्वात आधी दुसऱ्यांचा विचार करतात. वाईट प्रसंगात सर्वच साथ सोडतात, फक्त स्वामीच आहेत जे आयुष्यभर सावलीसारखे सोबत असतात. भरवसा आणि आशीर्वाद कधीही दिसत नाहीत, परंतु अशक्य गोष्टीलाही शक्य करतात. चांगल्या गोष्टी घडत नसतात, त्या घडवाव्या लागतात. त्यासाठी योग्य वेळ, योग्य ते निर्णय घ्यावे लागतात. केलेले उपकार, दिलेला शब्द आणि उपयोगी पडलेली माणसं कधीच विसरायची नसतात. दुःखी होण्याची कारणे खूप असतात. त्यातले एक म्हणजे नशिबापेक्षा जास्त हवे असते, वेळेच्या आधी हवे असते आणि त्यात समाधानी न राहणे, सतत नको त्या गोष्टींची चिंता करत राहणे. नाती खूप नाजूक असतात. शब्दांनी नव्हे तर भावना आणि समजुतींनी टिकतात. नातं घट्ट नसेल तर कारण नसतानाही तुटतात. स्वामी सांगतात की शोधायचंच असेल तर तुमची काळजी करणाऱ्याला शोधा. बाकी उपयोग करून घेणारे तर तुम्हाला शोधत येतीलच. दगडातून मूर्ती बनवण्यासाठी दगडाला टाकीचे घाव सोसावे लागतात. तसेच आपल्यातील मानवी मूर्ती बनवण्यासाठी आपल्यालाही परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणालाही दैवत्व येतं. एखाद्याला समजून नाही तर त्याच्या जागी उभं राहून पाहायचं, मग समजण्याच्या पलीकडली उत्तर मिळतात. चुरगळल्यानंतरही फुलांच्या पाकळ्यांनी दिलेला सुगंध म्हणजे क्षमा.
सद्गुरू सांगतात, देव इतका वेडा नाही. अगरबत्ती लावल्याने, नारळ फोडण्याने आणि घंटा वाजवल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करेल. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट करावे लागतील आणि त्यासाठी तुम्हाला देवाने हात दिले. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल, सत्कर्म करावे लागेल आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले. त्यापेक्षा आणखी काय देणार देव? मी सर्वत्र आहे. मी चराचरा व्यापून आहे. मी वारा आहे, मी पाणी आहे, आकाशही मीच आहे. या ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावरही मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही. मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.